नमस्कार. बहुप्रतीक्षित पोकरा टू पॉईंट ओ साठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. तब्बल दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजे आपला पोकरा टू पॉईंट झिरो यासाठीचं ऑनलाईन पोर्टल आता अखेर सुरू झालं आहे.
हो, अठ्ठावीस ऑक्टोबरपासून अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. म्हणजे दोन वर्षांची प्रतीक्षा आता संपली आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी आहे.
आणि ही योजना काही लहान सहान नाहीये, याचा आवाका खूप मोठा आहे. विचार करा, महाराष्ट्रातल्या एकवीस जिल्ह्यांमधल्या तब्बल सात हजार तीनशेपेक्षा जास्त गावांचा यात समावेश आहे. त्यामुळे याचा फायदा असंख्य शेतकऱ्यांना होणार आहे. चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नोंदणी कशी करायची, प्रोफाईल कसं भरायचं आणि योजनेसाठी यशस्वी अर्ज कसा करायचा? आपण अगदी सोप्या भाषेत एक एक करून सगळ्या पायऱ्या समजून घेऊया.
तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे महापोकरा पोर्टलवर लॉग इन करणे. आता हे ऐकायला थोडं किचकट वाटेल, पण खरं सांगतो, ही प्रक्रिया खूपच सोपी आहे.
बघा, फक्त चार गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात आधी महापोकराच्या वेबसाईटवर जायचं, तिथे N D K S P D B T नावाचा एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. मग तुमचा ॲग्रीस्टॅक फार्मर I D टाका आणि तुमच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो टाकून व्हेरीफाय करा. झालं, अगदी सोपं आहे नाही का?
बरं, एकदा का तुम्ही लॉग इन झालात की सगळ्यात पहिलं काम म्हणजे तुमचं शेतकरी प्रोफाईल अपडेट करणं. आणि यातली चांगली गोष्ट ही आहे की हे काम आपल्याला फक्त एकदाच करायचंय.
प्रोफाईलमध्ये सगळ्यात आधी येते तुमची वैयक्तिक माहिती, म्हणजे तुमचं नाव, जन्मतारीख. हे तर आधार कार्डवरून आपोआपच भरलेलं असेल. तुम्हाला फक्त तुमचा सामाजिक प्रवर्ग म्हणजे कॅटेगरी योग्यरित्या निवडायची आहे.
त्यानंतर येतो पत्त्याचा भाग. इथेही काही अवघड नाहीये. फक्त तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव बरोबर निवडा आणि पिनकोड टाका. झालं काम. आणि शेवटी तुमच्या शेतजमिनीचा तपशील एकदा तपासून घ्या. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे विहीर, कालवा किंवा सौर पंपासारखे पाणी आणि ऊर्जेचे स्रोत असतील तर त्याची माहिती अपडेट करायला विसरू नका. प्रोफाईल तर पूर्ण झालं, उत्तम. आता आपण येऊया मुख्य भागाकडे, म्हणजे योजनेअंतर्गत आपल्याला हव्या असलेल्या लाभासाठी अर्ज कसा करायचा ते पाहूया.
तुमच्या मुख्य डॅशबोर्डवरच नवीन बाबीसाठी अर्ज करा असा एक पर्याय दिसेल. सुरुवात करण्यासाठी बस त्यावरच क्लिक करायचं आहे.
या योजनेत खूप वेगवेगळे घटक आहेत, जसं की सूक्ष्म सिंचन, फळबाग लागवड, गांडूळ खत युनिट, वैयक्तिक शेततळे आणि बरेच काही. तुम्हाला काय करायचंय? आधी मुख्य गट निवडायचा आणि मग तुमच्या गरजेनुसार त्यातला एक उपघटक निवडायचा आहे.
आता ही पायरी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जरा नीट लक्ष द्या. तुम्ही जो घटक निवडाल त्यासाठी तुम्ही पात्र आहात का आणि कोणती कागदपत्र लागणार आहेत याची सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. पुढे जाण्यापूर्वी ही माहिती काळजीपूर्वक वाचून घ्यायला विसरू नका.
सगळी माहिती भरून झाली, कागदपत्रांची खात्री केली. आता आपण अर्ज सादर करण्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत.
अर्ज सादर करण्याच्या अगदी आधी तुमच्यासमोर एक स्वयंघोषणापत्र येतं. हे दुसरा तिसरं काही नसून एक प्रकारचं वचन आहे की तुम्ही योजनेच्या नियमानुसार आणि दिलेल्या वेळेत काम पूर्ण कराल.
आता फायनल सबमिशनसाठी फक्त तीन सोप्या गोष्टी करायच्या आहेत. ते हमीपत्र नीट वाचा, तिथे दिलेल्या सगळ्या स्वयंघोषणांच्या समोरच्या बॉक्समध्ये टिक करा आणि मग अर्ज सादर करा. म्हणजेच सबमिट बटन दाबा. झालं.
बटन दाबल्याबरोबर तुमच्या स्क्रीनवर तुमचा अर्ज यशस्वीरित्या सादर झाला असा एक छानसा मेसेज येईल. अभिनंदन! तुम्ही तुमच्या रेकॉर्डसाठी या अर्जाची प्रिंट काढू शकता किंवा तो डाउनलोड करूनही ठेवू शकता.
ठीक आहे, अर्ज तर सादर केला, पण आता पुढे काय? आपल्या अर्जाचं काय झालं, तो कुठपर्यंत पोहोचलाय हे कसं तपासायचं? हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का?
त्यासाठी सुद्धा खूप सोपी सोय आहे. पोर्टलवरच माझे अर्ज नावाचा एक विभाग आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या अर्जाची सद्यस्थिती अगदी सहजपणे तपासू शकता. म्हणजे अर्ज पडताळणी सुरू आहे की मंजूर झाला, हे सगळं तुम्हाला तिथेच कळेल.
तर बघा, ही सगळी प्रक्रिया आपल्या शेतीच्या विकासासाठी कितीतरी नवीन संधींची दारं उघडते. आता खरा प्रश्न हा आहे की या संधीचं सोनं कसं करायचं आणि या योजनेचा पुरेपूर फायदा कसा घ्यायचा. नक्की विचार करा.